श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज रात्री झोपण्यापूर्वी ही प्रार्थना ऐका. हे परमशांतीच्या स्रोता, हे स्वामीराया, तू सदा सर्वकाळ माझ्या हृदयात निवास करतो आहे. तू मला हृदयातून सतत मार्गदर्शन देतो आहेस. पण हे दत्ता, माझे हे चंचल मन मला तुझ्यापासून दूर नेते, माझे चित्त स्थिर ठेवत नाही. हे गुरुराया, माझ्यावर कृपा कर, मला तुझ्या अनन्य भक्तीची शक्ती दे. ह्या भक्तीच्या शक्तीने मी माझ्या चंचल मनावर ताबा मिळवेन, त्याला शांत करेन, त्याला सुद्धा तुझ्याच नामाची गोडी लावेन आणि तू जे जे कर्मसंकेत देतो आहेस त्याचं पालन करेन आणि तुला अपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती करेन. हे स्वामी आई, तू माझी माऊली आहेस, गुरु आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन कर, मला प्रेरणा दे. धन्यवाद.